या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
भारताचे माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांनी आपल्या सोलापूर दौऱ्यात श्री क्षेत्र पंढरीत विठ्ठल रुक्मिणीचं मनोभावे दर्शन घेतलं. भारताचे माजी पंतप्रधान आणि देशाचे भूमिपुत्र म्हणून ओळखले जाणारे एच डी देवेगौडा यांनी विठ्ठल रुक्मिणीचं मनोभावे दर्शन घेतलं. वयाची ब्याण्णव वर्षे पूर्ण केलेल्या देवेगौडांच्या श्रद्धेचा आणि उत्साहाचा अनोखा प्रत्यय यावेळी पंढरपूर वासियांना आला. दौऱ्याचं मुख्य आकर्षण ठरलं ते म्हणजे देवेगौडांचे चंद्रभागा स्नान. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीतही त्यांनी पंढरीच्या चंद्रभागा नदीत जाऊन हातपाय धुतले. ब्याण्णवाव्या वर्षीही त्यांची ही जिद्द आणि विठ्ठलाप्रती असलेली भक्ती पाहून उपस्थित वारकरी आणि नागरिक थक्क झाले. नदीकाठी त्यांनी काही वेळ प्रार्थनाही केली. स्नानानंतर देवेगौडांनी थेट श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मंदिरात पोहोचल्यानंतर त्यांनी विठ्ठलाच्या चरणी माथा टेकवला. मंदिर समितीच्या वतीनं त्यांचा शाल, श्रीफळ आणि विठ्ठलाची मूर्ती देऊन यथोचित असा सत्कार करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून देवेगौडांच्या प्रकृतीबाबत चर्चा होत्या, मात्र या भेटीनं त्यांनी सर्वांनाच चकित केलं. विठ्ठलाच्या दर्शनानं मनाला मोठी शांती मिळाली, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली.